नमस्कार सगळ्यांना, मी शिल्पा जाधव, माझ्या YouTube channel Shilpa Jadhav food रेसिपीजमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी माझ्या पद्धतीने तुम्हाला दुधीभोपळ्याची भजी कशी करायची ती दाखवणार आहे. तर चला मग बघूया. इथे मी एक दुधीभोपळा घेतला आहे, याला चांगलं स्वच्छ धुवून याचं किस करून घेतलेलं आहे. बारीक असे लच्छे आपण करतो की नाही तसं किसून घ्यायचं किसणीने. आता याच्यामध्ये आपण आलं, लसूण आणि मिरची याची पेस्ट टाकून घेऊया. मी दोन मिरच्या वापरल्या आहेत, तुम्ही तुमच्या तिखटानुसार वापरू शकता. आता याच्यामध्ये आपण मसाले घालून घेऊया. हळद, थोडं धनेपूड आणि एकदम जर तुम्हाला वाटलं तिखट जास्त पाहिजे असेल तर तुम्ही लाल तिखटाचा वापर करू शकता, पण मी हिरव्या मिरच्या टाकल्या आहे म्हणून मी लाल तिखट वापरणार नाही. थोडं अजवाईन, हा ओवा वापरायचा, छान क्रश करून टाकायचा. कोथिंबीर. आता याच्यामध्ये एक उभा चिरलेला कांदा टाकूया आणि बारीक चिरलेला कढीपत्ता. कढीपत्ता आठवणीने टाका, एकदम खूप छान फ्लेवर येतो. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकून घेऊया. आता हे आपण छान मिक्स करून घेऊया सगळे जिन्नस. बघा किती छान रंग येतो आला आहे. कधी दुधीभोपळा कं-, खायचा कंटाळा आला की ह्या पद्धतीने करून बघा तुम्ही. याला छान एकजीव करायचे. यात आपण पाण्याचा वापर नाही करणार आहे, कारण की दुधी भोपळ्याला त्याचा आपलं पाणी सुटतंय. आता हे छान मिक्स करून झालं की आता आपण याच्यामध्ये थोडं तांदळाचं पीठ वापरूया. थोडं थोडं लागता लागता वापरा. याला आपण छान मिक्स करून घेऊया. हे बघा, एवढे छान कुरकुरीत होतात हे.
आणखी थोडं यूज करू आपण. असं थोडं घट्टसर आपण भिजवूया, कारण की याला आपलं पाणी सुटेलच. आता हे आपलं सारण पूर्णपणे रेडी आहे. इथे मी एका कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आहे. तेल व्यवस्थित तापलं की आता याच्यामध्ये आपण आपल्या भजी करून घेऊया. असे छान छोटे छोटे गॅसची फ्लेम मध्यमच ठेवा. आता याला चांगलं कुरकुरीत होतपर्यंत एक साइड व्यवस्थित याची होऊ द्यायची, त्याच्यानंतरच याला आपण पलटायचं. आता याला थोडंसं आपण हलवून घेऊया. बघा कसे छान आपले भजे होत आहेत. एक नंबर वाटतात हे खायला, एकदम मस्त कुरकुरीत. आणि हे याला चांगली एक साइड आणखी आपण होऊ द्यायची. यांना आपण आता पलटी करून घेऊया. हे बघा, हे एकदम छान कुरकुरीत होतात बरं. यांना असं छान आपण हे करून घ्यायचं. एकदम तुम्हाला जसं आवडतं, ज्या साईजचे आवडतात तुम्ही ते तसं करू शकता. याला अलटी पलटी करून आता दोन्ही साईडने आपल्याला हे भजी तळून घ्यायचे आहे. आपले मस्त गरमागरम भजी रेडी आहेत. बघा किती छान त्यांना रंग आला आहे. कोणी म्हणणार नाही की हे लौकीचे भजे आहेत. मस्त दुधीभोपळ्याचे पावसाळ्यात Enjoy करण्यासाठी एक नंबर आपले भजी रेडी आहेत. तुम्ही ह्या पद्धतीने नक्की करून बघा.
आपले गरमागरम दुधीचे भजी रेडी आहे. बघा किती छान कलर आलेला आहे याला आणि किती छान क्रिस्पी झाले आहे. बघा असे कुरकुरीत झाले आहे. मी तुम्हाला कट करून दाखवते. हे बघा कसं छान स्वाद येतो. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणखी तुम्हाला कोणती रेसिपी बघायला आवडेल मला कमेंट करून नक्की सांगा. स्वस्थ रहा आणि मस्त खा. Thank you.